नमस्कार मित्रांनो, मी सुवर्णा स्वागत करते तुमचे S R J academy या यूट्यूब चॅनलवर. चला तर बघूया आज नवीन अपडेटसोबत या जिल्ह्याची कर्जमाफी जाहीर. तर कोणत्या जिल्ह्याची कर्जमाफी काय आहे काय आहे ही पूर्ण न्यूज हे आपण आज बघणार आहोत की फोकट आहे की रिअलमध्ये आहे. तर बघा, तर यादीत नाव चेक करा असे दाखवत आहे, तर त्याच्यामुळे आपण हे बघूया ही न्यूज काय आहे. तर बघा, या जिल्ह्याची कर्जमाफी जाहीर, आता चेक करा यादीत तुमचे नाव आहे की नाही असं दाखवल्या जात आहे. तर याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया. तर कधीचा जी आर आहे? जुलै चोवीस जुलै दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. तर बघूया, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सरकारने नुकतीच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल एक मोठी घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जे माफ करण्यात येणार आहे. तर ही बातमी खरी आहे, पण लागू झाली की नाही ते आपण बघूया समोर. पण ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पुरेपूर माहिती मिळेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ याच्यावर घेऊन येणार समोर. तर चला, कर्जे माफ करण्यात येणार आहे ही बातमी शेतकरी बांधवांसाठी निश्चितच दिलासादायक आहे. आहेच दिलासादायक, कारण शेतकऱ्यांवर कर्ज असतातच. बघा, कर्जमाफीचे स्वरूप, तर कोणत्या स्वरूपात कर्ज माफ करणार आहे तुमचे ते पण व्यवस्थित ऐका आणि वाचा. तर बघा, सरकारने जाहीर केलेल्या या नवीन योजनेनुसार दोन लाख रुपयापर्यंत कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करण्यात येणार आहे. तर किती लाखापर्यंत? तर दोन लाखापर्यंत कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करण्यात येणार आहे. याचा अर्थ असा की दोन लाख ही मर्यादा ठेवलेली आहे सरकारने आणि आता सरकार स्वतः भरणार आहे हे दोन लाख, आणि आर्थिक स्थितीवरील ताण कमी करण्यासाठी मदत करेल. तर हे बरोबरच आहे, दोन लाखपर्यंत कर्ज सरकार भरेल म्हणजे दोन लाख माफ होणार. जर जे ज्यांना जास्त कर्ज असेल तर वरचं जे काही जास्त कर्ज आहे ते त्यांना स्वतः भरावे लागेल शेतकऱ्यांना, फक्त दोनच लाख माफ होणार. नेक्स्ट बघा, कर्जमाफी मिळवण्याची प्रक्रिया. या कर्जमाफीचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काही निकष पूर्ण करावे लागतील आणि एक सोपी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. तर ती कोणती आहे ते पण आपण बघूया. बघा, शेतकरी असल्याचा पुरावा. सर्वप्रथम अर्जदाराने स्वतः शेतकरी असल्याचा वैध पुरावा सादर करावे आवश्यक आहे. हा पुरावा म्हणजे सातबारा उतारा, शेतीचे दस्तऐवज किंवा इतर संबंधित कागदपत्रे असू शकतात. बघा, तो शेतकरी आहे, त्याच्याजवळ शेती आहे याचा पुरावा सादर करावा लागणार, म्हणजे सातबारा आपला आठ हे तलाठ्याजवळून मिळतात ते जोडावं लागणार.
नेक्स्ट, कर्जाचे स्वरूप कोणते आहे? तर अर्जदाराने बँक किंवा किसान क्रेडिट कार्डद्वारे कर्ज घेतलेले असणे आवश्यक आहे. बघा, अर्जदाराने कशा पद्धतीनं म्हणजे कशाद्वारे कर्ज घेतले आहे, तर बँकेद्वारे भेटतात कर्ज, किसान क्रेडिट कार्डद्वारे कर्ज घेतलेले असणे आवश्यक आहे. अनौपचारिक मार्गाने घेतलेले कर्ज या योजनेत समाविष्ट नाही. बाकीचे जे काही कर्ज असते संस्था वगैरे याचे, यांचा यात समावेश नाही आहे, कारण ते प्रायव्हेट आहे, हे गव्हर्मेंटचं आहे. बघा नेक्स्ट, कर्जाची मर्यादा. कर्जाची रक्कम दोन लाख रुपयापर्यंत असणे आवश्यक आहे. दोन लाखाच्या वर असेल तर ते माफ होणार नाही, दोन लाखपर्यंत त्यातले माफ होणार आणि वरचे तुम्हाला भरावे लागणार. या मर्यादेपेक्षा जास्त रकमेचे कर्ज असल्यास फक्त दोन लाख रुपयापर्यंतच्या रकमेवर माफी मिळेल आणि बाकीचे त्यांना भरावे लागणार. नेक्स्ट बघा, अर्ज प्रक्रिया. बघा कशा पद्धतीनं अर्ज करावा लागेल याच्यासाठी. शेतकऱ्यांसाठी अर्ज प्रक्रिया सुलभ करण्यात यावी. ते ऑनलाईन पद्धतीने किंवा जवळच्या बँक शाखेत जाऊन अर्ज करू शकतात. बघा, त्याच्यासाठी सुद्धा अर्ज करावा लागणार आणि ते आपल्या बँकेत जाऊन अर्ज करावा लागणार, जिथून कर्ज घेतले तिथे, जे बँक महत्त्वाचं. कर्जमाफीचे शेतकऱ्यांना होणारे फायदे बघूया. तर काय फायदे होणार कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना? आर्थिक भार कमी होईल. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांचा आर्थिक भार, डोकेदुखी कमी होणार, त्यामुळे त्यांना दैनंदिन जीवनात शेतीच्या कामात अधिक लक्ष देता येईल. नवीन गुंतवणुकीची संधी मिळेल. कर्जमुक्त झाल्यामुळे शेतकरी आता त्यांच्या शेतीमध्ये नवीन गुंतवणूक करू शकतील. ते त्यांना आधुनिक तंत्रज्ञान, उच्च दर्जाचे बी बियाणे, अवजारे खरेदी करण्यास मदत करेल. मानसिक तणाव कमी होणार त्यांचा. कर्जाचा बोजा कमी झाल्याने शेतकऱ्यांचा मानसिक तणाव कमी होईल, त्यामुळे त्यांचे एकूण आरोग्य आणि जीवनमान सुधारण्यास मदत होईल. नेक्स्ट बघा, शेतीचा विकास. आर्थिक स्थिरता मिळाल्यामुळे शेतकरी त्यांच्या शेतीच्या विकासावर अधिक लक्ष केंद्रित करू शकतील. त्यामुळे उत्पादकता वाढवण्यास आणि शेतीचे आधुनिकीकरण करण्यास मदत होणार. योजनेची अंमलबजावणी आणि पुढील पावले. तर बघा कशा पद्धतीने योजनेची अंमलबजावणी होणार. जागरूकता मोहीम. सरकार आणि स्थानिक प्रशासन या योजनेबद्दल व्यापक जागरूकता मोहीम राबवणार आहे. यामध्ये ग्रामीण भागात शिबिरे, माहितीपत्रके वाटप आणि स्थानिक माध्यमांद्वारे प्रसार यांचा समावेश असेल. तर बघा, सरकार म्हणते तुम्हाला माहिती नसेल तर हे माहिती करून दिल्या जातील. जसे बँकेतर्फे तुम्हाला कॉल येणार किंवा बँकेत गेल्यावर तुम्हाला ह्याच्याबद्दल माहिती मिळणार, गावात माहिती मिळणार, तलाठी माहिती करून देणार, तर यांच्यामार्फत तुम्हाला माहिती मिळेल. ऑनलाईन पोर्टल. तर शेतकऱ्यांसाठी एक समर्पित ऑनलाईन पोर्टल विकसित केले जाईल, जिथे ते सहजपणे अर्ज करू शकतील आणि त्यांच्या अर्जाची स्थिती तपासू शकतील. बघा, ऑनलाईन पोर्टलसुद्धा उपलब्ध करून दिलं जाणार आणि तुमचं जे काही कर्ज आहे ते तुमचं म्हणजे नील झालं की नाही किंवा माफ झालं की नाही हे तुम्ही त्याच्यावर फॉर्म भरल्यावर नंतर जे काही लिस्ट लागणार, नाव येतात ना, नावाची लिस्ट लागतात, त्याच्यात तुमचं नाव आहे किंवा नाही हे तुम्हाला त्याच्याद्वारे माहिती केल्या जाईल किंवा तुम्ही त्याच्यात चेक करत राहायचं, तपासू शकता. हेल्पलाईन सुविधासुद्धा दिली राहणार, हेल्पलाईन नंबर दिलेला राहणार, तो पण ठेवायचा नीट जपून, त्याच्यावर तुम्ही कॉल करून विचारू शकता. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तरे देण्यासाठी आणि त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी एक समर्पित हेल्पलाईन सुरू केली जाईल. म्हणजे तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा अवेलेबल करून दिला जाणार, त्याच्यावर तुम्ही कॉल करून विचारू शकता. नेक्स्ट बघा, नेक्स्ट बघा बँकांशी समन्वय. बघा, सरकार स्थानिक बँकांशी समन्वय साधून या योजनेची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करेल. तर बघा, बँकांशी समन्वय, कारण बँकेत फॉर्म भरायचा आहे, जिथून कर्ज घेतलं तिथून, म्हणजे बँकेचंच कर्ज असतात, शेती शेतीसाठी जे कर्ज मिळते ते बँकद्वारेच मिळतात, त्याच्यामुळे बँकेशी समन्वय हा येणारच. ही कर्जमाफी योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा आहे. त्यामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्यास मदत होईल आणि त्यांना शेतीच्या विकासासाठी नवीन संधी मिळतील. बघा, नवीन संधी ह्या तर मिळणारच ना शेतीच्या विकासासाठी. कर्जमाफी ही झालीच पाहिजे, कारण पिकत नाही आहे आजकाल शेतीमध्ये आणि शेतकऱ्यांचं जे आधीचं कर्ज आहे तेच भेटत नाही, नवीन कुठून भेटणार? नवीन भेटेल, आधीचं जेव्हा त्यांना माफ होईल तेव्हा ते नवीन कर्ज काढतील. त्यांना खावं काय आणि करावं काय आणि पिकेल काय, याच्यामुळे हे व्यवस्थित वाचा आणि याच्यानुसार फॉर्म भरा आणि जे काही तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल ते हेल्पलाईन नंबर राहते, त्याच्यावर कॉल करून तुम्ही त्यांना विचारू शकता किंवा थेट बँकेत जाऊनसुद्धा तुम्ही विचारू शकता. आणि नक्की फॉर्म भरा, कारण फॉर्म भरल्याशिवाय तुमचं कर्ज माफ होणार नाही. त्यात फॉर्म भरायचे, कागदपत्र जोडायचे व्यवस्थित आणि ते बँकेत सबमिट करायचे. बँकेत विचारपूस करत राहायची याबद्दल. चला तर या नेक्स्ट अपडेट याच्याचबद्दल आपण नक्की घेऊन येऊ एक व्हिडिओ. तर हे नक्की व्यवस्थित वाचा आणि तुमच्या मित्रांपर्यंतसुद्धा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ जेव्हा टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशनही मिळून जाईल.